नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता महाराष्ट्राचा chotapudari Ghanshyam Darade. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. कसं आहे मित्रांनो, आत्ता marathi भाषा आणि हिंदी भाषेला सक्ती केल्यामुळं बऱ्याच जणांच्या पोटात पोटसूळ उठलेला आहे. कोण तो स्वामी महाराज, तो काय बोलतोय ऐकलं का तुम्ही काल? मी महाराष्ट्रात येणार, हिंदी बोलणार आणि जो आम्हाला हिंदीत बोलायला विरोध करणार त्याचे आम्ही हातपाय तोडणार. पण त्या स्वामी महाराज आनंदला माहीत नाही, हा महाराष्ट्र आहे भाऊ, तो येशील स्वतःच्या पायानं पण जाशील चार चौघाच्या खांद्यावरच, ध्यानात ठेव. कारण हा महाराष्ट्र हा स्वाभिमान, अस्मितेचा आणि marathi भाषेचा विषय. आणि काय कोणाला धमक्या देतोय तू महाराष्ट्रातल्या? अरे इथल्या marathi माणसांना कमी लेखू नकोस. अजून कोण आहे तुला माहीत नाहीत marathi माणसं कोण आहे त्यांना तो ओळखलं नाही. हा, तुम्ही तुमच्या राज्यात marathi बोलता का? तुम्ही तुमच्या राज्यात तुमची भाषा वापरता ना, मग आमच्या राज्यात येऊन आमच्या रुबाब का करताय? हा, तुम्हाला एवढी हिंमत देतोय कोण? तो कोण व्यापारी कुठला? तो काय बोलतोय, तीस वर्ष झाले तरी मी हिंदीच बोलणार, marathi बोलणार नाही. अरे तुला marathi बोलायचं नाही, तू आमच्या पैशावर जगतो, आमच्या पैशावर उड्या मारतो आणि आमच्या पैशावर आईचा आराम करतो, मग तुला marathi बोलायची लाज का वाटते? तुला जर तू marathi बोलायची लाज वाटत असेल ना, तर तो मुंबई सोडून निघून जातो, तुझ्या राज्यात जाऊन व्यवसाय कर. इथं जर राहायचं असेल, मुंबईत राज्य करायचं असेल, तुम्हाला तर राज्य करता येणारच नाही, पण विचारांचं राज्य करायचं असेल तर मराठीच बोललं पाहिजे. आणि मुंबईत फक्त marathi बाणच चालणार बरं का. तुमचे नखरे लय झाले, पण आता तुमचे नखरे खपून घेतले जाणार नाही. स्वामी महाराज, तुझ्याकडे किती फौज असो, पण तू ज्या धमक्या देतोय त्या धमक्या विचार करून धमक्या दे. कोणाला देतोय? आम्ही तुमच्या पायरीला पाय लावित नाही, पण तुम्ही जेव्हा आमच्या अस्मितेवर बोट ठेवताल ना, तेव्हा आम्ही माघार घेणार नाही. कारण वाघ कोणाच्या मा वाटे जात नाही, पण वाघाला जर पंजा मारण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही. वाघ म्हणजे आम्हीच आणि आमची भाषा म्हणजे आमचा प्राण आहे. आणि तुम्ही जर आमच्या भाषेला जर कमी लेखलं तरी marathi माणसं सुट्टी देणार नाही. स्वामी महाराज, तुझ्यासाठी हा माझा इशारा आहे. marathi माणसं आता एकजूट झाल्यात आणि हिंदीला आम्ही ठेचलेलं आहे, आम्हाला हिंदीची गरज नाही. हा मान्य आहे, हिंदी आलं पाहिजे, पण हिंदी ही सक्ती नाही, पण marathi ही सक्तीच आहे. महाराष्ट्रात राहायचं असेल तर हिंदी नाहीच, मराठीच बोललं पाहिजे आणि marathi यायलाच पाहिजे. मला मराठीचा गर्व नाही तर माज आहे. मी marathi असल्याचा देणार ठेव स्वामी महाराज. तुझ्याच्या हातपाय तोडायच्या धमक्या देतोयस ना, आम्ही धमक्या नाही देणार, पण करून दाव. ये, आम्ही पण तुझी वाट बघतोय. चल, तुझं बी आम्ही स्वागतच करतोय. महाराष्ट्र लय मोठ्या मनाचा आहे, तुझं स्वागत करू, पण तू गुरगुरला तर तुमची जागा सुद्धा दाखवायला आम्ही मागं पुढं बघायचो नाही. देणार ठेवा स्वामीनंद महाराज. शांततेत सांगतोय, शांततेचा इशारा आहे, आज शांततेत घ्या.